नाही माझ्या नशिबी. का जगावं? कुणासाठी जगावं? होय, काय माझा दोष, काय माझा अपराध? लग्न केलं, लग्न केलं, संसार केला, मुलं बाळ झाले, हा माझा दोष, हा माझा दोष. प्रयत्न करून सुद्धा जिथं काही मिळू शकत नाही, काय केलं? होय, हा सूर्य नारायण माथ्याने आलाय, हा सूर्य नारायण माथ्याने आलाय. मग याच सूर्य नारायणाला साक्ष ठेवून इथं कोणी स्वतःच्या जगण्याचा विचार करता.
राजकर्त्याशी संघर्ष झाला, त्या युद्धात मी माघार घेतली, पण नाही राजकर्ता तुला सोडणार. नाट्यरसिको, समोर दिसतोय तो मार्ग, याच मार्गानं
आहा!
वा वा ए! हम्म.
नमस्कार.
ए! नाव काय रे तुझं?
माझं नाव वाल्ल्या,
वाल्या, वाल्या कोळी.
नाव माझं वाल्ल्या कोळी.
हम्म.
तुमचं नाव?
<laughs> अरे ज्याचं नाव ऐकता क्षणी साऱ्या जण सैरा बैरा पळताय, भीतीने काका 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 कापताय, तो तो वीरू दरोडेखोर. हम्म.
वीरू
दरोडेखोर, दरोडेखोर.
दरोडेखोर तुम्ही?
ए, जास्त बोलू नकोस, घाबरू नकोस, पुढे ये. तुझ्या जवळ जर पाहिलं असेल, अरे तू तर एक भिकारी दिसतोय, भिकारी. तुझ्या जवळ दागदागिने तर दिसत नाही, पण वाल्या कोळी, कोळी म्हटल्यानंतर पाण्यातील पैसा दे, दे मला धन दे, मला धन हवाय, लवकरात लवकर धन दे.
माझ्याजवळ तुम्हाला देण्यासारखं काहीच नाही. ज्या धनाच्या अपेक्षेनं तुम्ही माझ्याकडे पाहता, मी फार निर्धन आहे.
होय, अठरा विश्व दारिद्र्यानं मी गांजलो गेलोय. याच्यासाठी तुम्हाला जे काही हवंय ते माझ्याजवळ देण्यासाठी
ए! प्रत्येक जण हेच सांगत असतो, माझ्याजवळ काहीच नाही, पण मला पूर्ण ज्ञात आहे तू कुठंतरी दडून ठेवलंय. लवकरात लवकर दे, नाही तर जीवनाचा शेवट करेल.
मी मी खरंच सांगतो, माझ्यावर विश्वास ठेवा, मी खोटं नाही बोलत. खरंच माझ्याजवळ तुम्हाला देण्यासाठी काय
विश्वास, अरे विश्वास ठेवू तुझ्यावर? अरे विश्वास ठेवून मी काट्या बापाला मुकलोय. विश्वास कुणावरच ठेवणार नाही. लवकरात लवकर माझ्या म्हणण्याला होकार दे आणि दे मला धन.
म्हणजे माझ्या शब्दावर विश्वास नाही, माझ्या बोलण्यावर तुमचा विश्वास.
दे. नाही.
हे दरोडेखोर, मी सांगून सुद्धा तुम्हाला जर का कळत नसेल, पहा आज तुम्हाला खरंच देण्यासारखं माझ्याजवळ काही नाही, याच्यासाठी माझा मार्ग सोडा. तुम्हाला जर काही हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या मार्गाने चला, पण माझा मार्ग.
ए! मार्ग तुझा मी रोखलाय. आता जोपर्यंत तू धन देत नाही तोपर्यंत इथून माघारी जाणार नाही. जीवनाची राख रांगोळी करून टाकेल.
दरोडेखोर, नाही नाही म्हणून सांगून सुद्धा तुला कळत नाही.
काय ते?
अरे एक तर परिस्थितीतून मी बेजार झालोय, जगावं की मरावं हा प्रश्न माझ्या समोर आवासून उभा झालाय.
हम्म.
आणि असं असताना या माझ्या दुःखावर आज मीठ चोळण्यासाठी तो इथं आलाय.
हो.
जा सांगतो माझ्या मार्गातून.
जय! कधीच जाणार नाही. अजूनही तुला मी संधी देतोय.
काय ते
देतोस की नाही तेवढं फक्त सांग.
जिथं माझ्याजवळ देण्यासाठी काही नाही तिथं तुला मी देऊ शकत नाही.
आवड करेन मग. तू देणार नाही.
पण जर तू ऐकत नसेल लक्षात ठेव, तुझ्या केल्याशिवाय मी राहणार नाही.
हं? काय ते? ए, मी सुद्धा तेवढा दत्तनिग्रह आहे. मी सुद्धा काही कमी नाही. बघतो तुझा आता थोडा वेळ थांब.